अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. स्वतःचं घर व्हावं असं प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला वाटत असतं आणि अर्थात त्याचे असंख्य अनुभव आलेले आहे. जेव्हा जेव्हा अनुभव तुमच्यासोबत शेअर केले तेव्हा तुमचा हाच प्रश्न होता की ताई तुम्ही काय केलं किंवा असं काय सेवा आहे ज्याने माझं स्वतःचं घर होईल. तर बघा, महाराजांची जो सेवा करतो, भले 11 गुरुवार करून आज कितीतरी लाखो महिलांचे घरं झालेले आहे, त्याच्याबरोबर 11 गुरुवारबरोबर जोपर्यंत आपला गुरुबळ स्ट्रॉंग होत नाही तोपर्यंत आपल्याला जे काही कामं आहे आपले अडलेले ते मार्गी लागत नाही. आजचा अनुभव आपल्या खूप जवळच्या ताईंचा आहे. नाव सांगायला लावलेलं नाही आहे म्हणून नाव सांगू शकत नाही, पण हो, त्यांनी कुठली सेवा केली, कारण ताईचंच होतं की ताई मी जी सेवा केली, तुम्ही जी सेवा सांगितली त्याने माझं स्वतःचं घर झालं आहे, तर बाकीच्याही स्वामी भक्तांचं घर व्हावं. तर स्वतःचं घर होण्यासाठी ताईंनी कुठली सेवा केली आणि कुठल्या अडचणी आल्या तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी ताईंचे जे मिस्टर आहे तर ते एका सर्वसाधारण कंपनीत कामाला होते आणि कामाला ते खूप काही जास्त पगार नव्हता आणि चाललं होतं, सगळं चाललं होतं. घर भाडं काही परवडत नव्हतं, कारण दर महिन्याला येणार महिना कसा संपतो कळत नव्हतं आणि प्रत्येक वेळा वाटायचं की तेवढं 10-12 हजार रुपये घर भाडं भरतो आहे, तेवढं जर आपलं घराचा हप्ता जाईल आणि प्रत्येकाला वाटणं स्वाभाविक आहे. पण त्याच्यासाठी डाऊन पेमेंट लागतं, तेवढा तुमचा पगार पाहिजे, फ्लॅटचे भाव इतके वाढले होते. या सगळ्या घटनेमध्ये त्या बाईंनी काय करावं, त्या माणसाने काय करावं, तर एकच होतं की हा महाराज आहे, महाराज करून घेतील असंच त्यांना वारंवार वाटायचं. मग अशा वेळेस ताईंनी आपलाच एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये असंच होतं की जोपर्यंत तुमचं घर होत नाही तोपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर कंप्लीट 1.75 वर्ष, किती 1.75 वर्ष म्हणजे जवळजवळ ताईंनी 20 ते 21 दर महिन्याला त्यांच्या भाड्याच्या घरात अगदी चाळीत त्या राहायच्या, त्या भाड्याच्या घरात जिथे झोपायला जागा होती तर मांडायला जागा नव्हती. अशा परिस्थितीमध्ये ताईंनी कंप्लीट 22 ते 24, सॉरी 20 ते 21 असे गुरुचरित्राचे पारायण केले. 1.75 वर्षाचा संघर्षाचा काळ होता. अर्थात त्यांची अजूनही ती पारायणाची धडपड चालू आहे. स्वतःचं घर झालं आहे, त्यात तिथे राहायला सुद्धा गेलं आहे, पण त्यांनी ठरवलं आहे जेवढे पारायण मी भाड्याच्या घरात केले आहेत तेवढेच पारायण गुरुचरित्राचे पारायण मी माझ्या स्वतःच्या घरात करेल. तर काय केलं त्यांनी, अर्थात आधी पहिल्याच दिवशी केंद्रात दोघं नवरा बायको गेले, मठात गेल्या त्या महाराजांना नारळ खडी साखर ठेवली, त्यांना विनंती केली, महाराज माझं घर उद्या, मी तुमचे दारं झिजवल पण माझं घर उद्या. हे झाल्यावर त्याच महिन्यात क्रमशः, अर्थात कधी कधी काही त्यांना अडचण आली तर त्यांचे मिस्टर पारायण करायचे, पण मिस्टरांकडनं जास्त झाले नाही म्हणे, 3-4 पारायणं त्यांनी केले, बाकीचे पारायण ताईंनीच केले. तर त्यांनी 20 ते 22 पारायणं केले गुरुचरित्राचे दर महिन्याला न चुकता.
आता हे पारायण केले त्याच्याबरोबर अर्थात जसं मी आपल्या आधीच्या चॅनलवर सांगितलं की गुरुचरित्राचं पारायण केल्यावर त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्रम दररोज दोनदा त्यांनी पठण केलं. सकाळी करायचे, कधी संध्याकाळी करायचे, कधी रात्री करायचे म्हणे ताई, जसं होईल त्या पद्धतीने आम्ही करत गेलो. त्याच्याबरोबर श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम असे दोनदा त्यांनी अध्यायसुद्धा पठण केले. दोनदा ते वाचायचे, एकदा सकाळी ताई वाचायच्या, संध्याकाळी दादा वाचायचे, किंवा सकाळी दादा वाचायचे, संध्याकाळी ताई वाचायच्या. हे सगळं त्यांची सेवा चालू होती. आता हे सगळं करून आयुष्यात काय घडलं ते तुम्हाला सांगते, कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. पगार होता कमी आणि आपल्याला माहिती आहे की कर्ज मिळण्यासाठी तेवढं पगार पाहिजे आणि कुठली बँक 100% कर्ज नाही देत, कारण बँकेचं पण एक लिमिटेशन्स असतं की तुम्हाला इतकी इतकी अमाऊंट मिळणार, त्याच्याबरोबर घर खर्चसुद्धा चालवायचा असतो. ताई काही काम करत नव्हत्या, म्हणजे त्या बिचाऱ्या गृहिणी होत्या म्हणून त्या काही बाहेर जाऊन काही कुठले कामं करत नव्हत्या. हां, शिवण क्लास वगैरे हे त्यांचं झालं होतं. मग आता घराचा हप्ता भरण्यासाठी एकटा माणूस काय करणार, बरोबर दोन मुलंसुद्धा होते, म्हणून ताई शिवणकाम करू लागल्या. आधी एवढी काही ऑर्डर नव्हती, पण ह्या पारायणाने, ह्या सेवेने हळूहळू ब्लाऊजच्या ऑर्डरी यायला लागल्या, ड्रेसच्या ऑर्डरी यायला लागल्या. घर बसल्या आज आपण एक ब्लाऊज जरी शिवलं तरी अर्थात 500 400-500 रुपये आवर्जून जातात आणि शहरात मुंबईसारख्या ठिकाणी तर अर्थात थोडासा भाव जास्तच आहे. मग रोजचे एक ब्लाऊज त्यांच्याकडनं कळत न कळत कधी काय ते महाराज काढून घ्यायचे. रोज म्हणे ताई एकही दिवस असा गेला नाही की बाबा माझ्याकडनं ब्लाऊज नाही झालं, ब्लाऊज नाही तर मग ड्रेस यायचा, ब्लाऊज यायचं. या पद्धतीने माझं काम सुरू झालं. महिन्याखेरीस मी सुद्धा 12,000 ते 13,000 रुपये कमवायला लागले. माझ्या याच्यात घर खर्च सुरू झाला. हप्त्यासाठी जे काही आम्ही टाकलं होतं कर्ज मिळावं म्हणून, ती फाईलसुद्धा सँक्शन झाली. देवाच्या कृपेने आम्हाला जेवढं जेवढं लोन हवं होतं त्याच्यापेक्षा अर्थात ते कमीच मिळालं, कारण जास्त काही भाऊंना पगार नव्हता. पण त्याच्यामुळे एक फायदा असा झाला की ती जी काही प्रोसेस चालू होती, मी घर खर्च करायची म्हणून नवऱ्याची 10-12 हजार रुपये सेव्हिंग व्हायची. म्हणून हळूहळू हळूहळू करत आम्हाला ह्या ज्या काही सेवा होत्या 1.5-2 वर्ष लागले, त्याच्यामुळे 2-2.5 लाख रुपये त्यांचेही साचले, माझेही साचले. हळूहळू दादासुद्धा पार्ट टाईम जॉब करायला लागले. आता फुल टाईम जॉब असूनही पार्ट टाईम जॉब करणं त्यांच्यासाठी खूप ना अवघड होतं. पण जिथे त्यांना काम मिळालं ते फक्त बसून होतं म्हणे. मग त्याचेसुद्धा 10-12 हजार रुपये त्यांना यायला लागले. मग त्यांच्या पगारातले 10-12 हजार, त्यांच्या पार्ट टाईम जॉबचे 10-12 हजार, असे कळत न कळत 18,000 ते 20,000 त्यांची महिन्याची सेव्हिंग व्हायला लागली. हे कधी ध्यानीमनी नव्हतं, कधीच काही नव्हतं. पण त्या गुरुचरित्र पारायणामध्ये इतकं बळ आहे, इतकी ताकद आहे ताई.
की स्वतःचं हक्काचं घर झालं आणि आमच्या घरात आधी आम्ही जाण्याच्या आधी आम्ही महाराजांना घेऊन गेलो. खूप काही मोठं घर नाही आहे त्यांचं, बिचाऱ्यांचं 1 RKचं आहे, पण देवाच्या कृपेने स्वतःचं छत मिळालं. आणि खरं सांगू का, घर 1 RK आहे किंवा घर बंगला बांधला आहे, त्या घरात ना माणसं आहेत, त्या त्या घरात शांती आहे, रात्रीची झोप लागली पाहिजे हे जास्त महत्त्वाचं आहे. नाहीतर इतकं मानसिक त्रास असतो, कर्ज काढणं हे सोपं नाही आहे आणि ते फेडणंसुद्धा तेवढं सोपं नाही आहे. तर ह्या सगळ्या त्रासातून महाराजांनी मार्ग दाखवला. आता त्या ज्या ठिकाणी गेल्या तिकडे सुद्धा जुन्या ठिकाणचे लोक ब्लाऊज टाकण्यासाठी येतात. म्हणजे जुने कस्टमर तर होते, पण नवीन सुद्धा त्यांना कस्टमर मिळाले आणि महाराजांच्या कृपेने सगळं चांगलं झालं. गुरुचरित्राचं पारायण ह्या ग्रंथात प्रचंड ताकद आहे. अजून एक सांगायचं आहे, हे सगळं करत असताना नित्यसेवा ताईंनी कधीही चुकवली नाही. अर्थात मासिक धर्म होता, कधी सुतक आलं, विटाळ आलं, ह्या संपूर्ण याच्यात सुद्धा सेवा थांबली त्यांची, पण नित्यसेवा ही त्यांनी क्रमशः चालू ठेवली. अगदी त्यांनी सांगितलं की माझ्या घराचं जेव्हा आम्ही गृहप्रवेश केला त्या दिवशी सुद्धा रात्री मी थकलेली होती तरीसुद्धा मी नित्यसेवा चुकवली नाही. तर सेवा करण्यासाठी तुम्ही किती तत्परतेने सेवा करता, तुम्ही किती त्याच्यामध्ये तुमचं एकचित्त आहे, तुम्ही किती नामस्मरण मनन चिंतनाने तुमचं त्याच्यात किती तुम्ही बंधनात आहात की नित्यसेवा मला करायचीच आहे, काही झालं तरी मी ती चुकवणार नाही. तर याच्यामुळे घडणाऱ्या गोष्टी खूप अवलंबून आहे. नाहीतर एक दिवस केली चार दिवस थांबणं नाही, याच्यामुळे आपल्याच अडचणी वाढतात. आणि गुरुबळ ज्यांचं स्ट्रॉंग आहे, गुरुकृपा ज्यांच्यावर आहे, बस त्यांचं आयुष्य खूप सुरळीत चाललं आहे. खूप पैसा मिळेल असं मी म्हणणार नाही, पण हो नक्कीच चांगलं चांगलं चांगलंच होत जातं. तर आजच्या छोट्याशा अनुभवासोबत झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.